ग. दी. माडगुळकर यांना. ग. दी. माडगुळकर काय म्हणतात बघा. त्यांच्या कवितेत सत्यनिष्ठित भूमिकेचं एक प्रतीक बाहुल्या म्हणून त्यांनी एक कविता लिहिली आहे. शांत चित्ताने ऐका, म्हणजे तुम्हाला त्यातलं मर्म कळेल. ते म्हणतात, बाहुल्या घेता का बाहुल्या, बाहुल्या घेता का बाहुल्या, या लाकडाच्या नव्हेत, या लाकडाच्या नव्हेत, कापडाच्या नव्हेत, या आहेत वैष्णवी मेनाच्या संतापाने मंतरलेल्या. बाहुल्या घेता का बाहुल्या, या जवळ ठेवा, या जवळ ठेवा, हवा बदलून जाईल, भ्रष्टाचार नावाचा राक्षस आसपास फिरकणार नाही. या लाचाई, जाचाई, टंचाई, महागाई यासारख्या क्षुद्र देवता दिसतील दूर पळालेल्या. बाहुल्या घेता का बाहुल्या, यांना नुसते बघितले तरी बगळ्या भगताची हगणी बंद होते. या दृष्टीस पडल्या तर हुकुमशाह कोलमडतील, त्यांचे हुजरेच त्यांचे धिंड काढतील. या बाहुल्या नव्या नाहीत, या बाहुल्या नव्या नाहीत, जुन्याच आहेत, राजघाटावर सापडल्या. बाहुल्या घेता का बाहुल्या? हे सत्र ग. दी. माडगुळकर यांना वंदन.